जरांगे आणि फडणवीसांची नौटंकी सुरू असल्याचा आरोप Prakash Ambedkar यांनी केलेला होता आणि त्या वक्तव्यावर आता बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. Prakash Ambedkar हे राजकारणासाठी बोललेले असतील असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. बावनकुळे यांनी आंबेडकरांवर हा पलटवार केला आहे. पलीकडे जाऊ.
तू मला शिव्या घाल, मी काहीच करत नाही, मी इतरांना फसवत बसतो, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून जरांगे पाटील आणि Devendra Fadnavis यांचं भांडण नाही, तर ही एक नौटंकी असं मी त्या ठिकाणी म्हणतो की यांनी याला शिव्या घालायचा आणि यांनी ओबीसीला येऊन सांगायचं, बघा मला किती शिव्या घालतोय तो, कुठल्या भाषेमध्ये काढतोय तो, असताना कमरेखालची भाषा वापरतोय, ते काय शोभतं का त्याला? आणि शोभत नसेल तर आतमध्ये टाकून दे, तू गृहमंत्री आहे. पण तो गृहमंत्री असल्यानंतर आतमध्ये टाकणार नाही, का त्याला माहिती आहे की जोपर्यंत हा आपल्याला शिव्या देता येईल तोपर्यंत ओबीसीला आपल्याला फसवता येईल, अशी असणारी परिस्थिती.
विरोधी पक्षाचे, खास करून काँग्रेसचे नेते हे सत्ताधारी पक्षांनी किंवा सरकारने बोललेल्या बैठकीला गेले नाही, फक्त बाहेर बोलतात, राजकारण करतात. काँग्रेस पार्टीची भूमिका कधीही सामाजिक आरक्षण योग्य पद्धतीने हाताळावं अशी नव्हतीच. वेगवेगळ्या वेळी काँग्रेस पार्टीने समाजामध्ये तेढ निर्माण करून समाजा समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला आहे.
Zee चोवीस तास.